हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अपराधातून जन्मलेलं प्रेम. सकाळच्या त्या वेळेला नेहमीप्रमाणे तिच्या घराबाहेर तो उभा असायचा. हातात एक पिवळा गुलाब, डोळ्यात शांत अपराधभाव आणि मनात एक अघोरी ओझं. ती सोनाली देशमुख, कॉलेजमध्ये शिकणारी गोड, साधी मुलगी. आणि तो राघव साळुंखे, वयाने थोडा मोठा, पण नजरेत काहीतरी गूढ होतं. लोक म्हणायचे, तो रोज तिच्या घराबाहेर येतो, पण आत जात नाही. कोणी म्हणायचं प्रेमात असेल, तर कोणी कुजबुजायचं काहीतरी रहस्य आहे त्याच्या मागे. आणि खरंच होतं, त्या प्रेमाच्या मागे एक अपराध दडलेला होता. राघव एका छोट्या टॅक्सी स्टँडवर ड्रायव्हर होता. साधा, प्रामाणिक, पण आयुष्याने मारलेला माणूस. एकदा पावसाळ्याच्या दिवशी सोनाली आणि तिचे वडील प्रभाकर देशमुख त्याच्याच गाडीने पुण्याहून परतत होते. रात्र काळी, पाऊस जोरात आणि एका वळणावर ब्रेक फेल झाले. एक भीषण अपघात झाला. गाडी उलटली. प्रभाकर देशमुख जागीच गेले. सोनाली बेशुद्ध झाली. राघव मात्र वाचला. शरीरावर जखमा, पण मनावर अमर व्रण. त्या क्षणापासून त्याचं जग बदललं. राघवने पोलिसांसमोर सत्य सांगितलं. हो, माझ्या गाडीचा अपघात झाला, पण हेतुपुरस्सर नव्हता. तपासात त्याची चूक नव्हती, ब्रेक फेल झाले होते. पण त्याच्या मनात अपरा अपराधभाव असह्य झाला. तो रोज रात्री त्या अपघाताचं ठिकाण बघायचा आणि स्वतःला विचारायचा, मीच तिच्या वडिलांचा जीव घेतला, मग मी श्वास का घेतोय? एक दिवस त्याने ठरवलं, मी तिला पाहीन, पण दुरूनच. आणि तेव्हापासून तो रोज तिच्या घराबाहेर उभा राहू लागला. कधी पत्र टाकायचा, कधी फूल, कधी तिच्या कॉलेजच्या गेटवर गाडी थांबवून निःशब्दपणे तिला पाहायचा. सोनालीला सुरुवातीला तो माणूस विचित्र वाटायचा. हा रोज दिसतो, पण बोलत नाही. कोण आहे हा? तिने एकदा धैर्य करून विचारलं, तुम्ही रोज माझ्या घराजवळ का उभे राहता? राघवने उत्तर दिलं नाही. फक्त नजरेत एक अपराधी माफी होती. ती नजरेत इतकी वेदना आणि प्रेम होतं की सोनाली गप्प झाली. काही दिवसांनी तिने शेजारच्या बाईकडून ऐकलं, तो ना तुझ्या बाबांच्या अपघाताच्या वेळचा ड्रायव्हर आहे.
जणू तिच्या पायाखालची जमीन सरकली. ती पळत जाऊन त्याच्यासमोर उभी राहिली. "तूच माझ्या बाबांना मारलंस ना? मग इथे रोज का येतोस?" राघवचे डोळे पाणावले. "हो, मीच. पण माझी चूक नव्हती सोनाली. तरीही प्रत्येक दिवस मला शिक्षा भासतो." त्या दिवसानंतर काही आठवडे ती राघवला टाळू लागली. पण तरीही तो यायचा. तिच्या घराबाहेर शांत उभा. एक दिवस पावसात तिची छत्री तुटली आणि राघवने शांतपणे स्वतःची छत्री तिच्या हातात दिली. तो क्षण तिच्या मनाला कोरला गेला. काळ गेला, पण अपराधाच्या मागे असलेलं त्याचं सत्य, त्याची प्रामाणिकता आणि त्याचं निःशब्द प्रेम सोनालीच्या मनाला भिडलं. ती विचार करायची, एखाद्या अपराधभावाने जगणारा माणूस एवढं स्वच्छ प्रेम कसं करू शकतो? थोड्याच दिवसांत दोघांमध्ये संवाद वाढला. त्याचं नजरेतलं अपराधी प्रेम तिच्या मनात सहानुभूतीतून मृदू प्रेमात बदललं. एका संध्याकाळी ती स्वतः त्याच्याकडे गेली. "राघव, मी तुला माफ केलंय." तो थरथरला. "सोनाली, मी स्वतःलाच अजून माफ केलेलं नाही." ती त्याचा हात हातात घेत म्हणाली, "माझे बाबा गेले, पण तुझ्या डोळ्यांत त्यांचा आदर दिसतो. कधी कधी देव चूक घडवून माणसांना भेटवतो." राघव रडला. त्या क्षणी वर्षानुवर्षांचा अपराधभाव धुवून गेला. त्या दिवसानंतर राघव तिच्या घराबाहेर उभा राहायचा नाही, कारण ती त्याच्या घरात येऊ लागली होती. काही महिन्यांनी दोघांनी साध्या पद्धतीने लग्न केलं. लोक बोलले, अपघातातून प्रेमाचं नातं कसं जडू शकतं? पण सोनाली म्हणायची, जे प्रेम अपराधातून जन्मतं ते सर्वात प्रामाणिक असतं. राघव रोज तिच्या वडिलांच्या फोटोसमोर नम्रपणे माफी मागायचा. आणि सोनाली दररोज म्हणायची, "आता पुरे. बाबा तुला नक्की माफ केले असतील, कारण तू मला पुन्हा हसवायला आलास." त्या दिवशी पुन्हा पाऊस पडत होता. ती खिडकीत उभी आणि तो तिच्याजवळ. ती हसली, म्हणाली, "आता तरी रोज घराबाहेर उभं राहणं थांबव ना." तो हसला, "हो, आता मी घरातच आहे." आणि बाहेर पावसात पडणाऱ्या थेंबासारखं त्यांचं प्रेम शांतपणे वाहत राहिलं. अपराधातून जन्मलेलं, पण मनाने निष्पाप असलेलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.